नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
सुर्वेवाडीतील सागर मेश्राम खून प्रकरण उघडकीस, दोन आरोपी जेरबंद, मोटारसायकल चोरीचाही गुन्हा उघड. सुर्वेवाडी, तालुका मुळशी येथील परमार बंगल्याच्या परिसरात झालेल्या सागर मेश्राम खून प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. पौड पोलिसांनी तब्बल दोन आरोपींना अटक करत गुन्हा उघडकीस आणला असून त्यांच्या ताब्यातून चोरीची मोटारसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. ऑक्टोबर चोवीस रोजी पहाटे सागर भाऊराव मेश्राम, वय तीस वर्षे, राहणार परमार बंगला, सुर्वेवाडी फाटा, पौड, हा रेवती देसाई यांच्या गोठ्याबाहेर गंभीर जखमी अवस्थेत आढळून आला होता. त्याच्या डोक्यावर गंभीर मारहाण झाल्याने त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी रेवती देसाई यांनी फिर्याद दाखल केली होती. घटनेच्या गांभीर्याची दखल घेत तपास पथकाची नेमणूक केली. स्थानिक गुन्हे शाखा आणि पौड पोलिसांनी मिळून तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तपासादरम्यान सागर मेश्रामसोबत गोठ्यावर काम करणारे दोन कार्यकर्ते अचानक गायब झाल्याने पोलिसांनी त्यांच्यावर संशय घेतला. तपासातून हे दोघे कर्नाटक राज्यातील असल्याचे समोर आले. कुमार लालू राठोड उर्फ कुमार अरुण राठोड, वय एकवीस, राहणार आगरखेड, तालुका इंडी, जिल्हा विजापूर, कर्नाटक व शिवशरण अप्पा उर्फ काली बसवराज शटकर, राहणार गादगी, जिल्हा बीदर, कर्नाटक. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी डोंबिवली येथे छापा टाकून दोघांना अटक केली. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सागर मेश्राम आणि आरोपींमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. सागर हा वारंवार दारू पिऊन शिवीगाळ करीत असल्याने रागातून या दोघांनी त्याच्या डोक्यात वीट दगड मारून त्याचा खून केला असे त्यांनी सांगितले. गुन्ह्यानंतर आरोपींनी डोंबिवलीकडे पलायन करताना दारवली परिसरातून स्प्लेंडर मोटारसायकल एम एच बारा आर एल सत्तावन्न पंच्याऐंशी ही चोरी केली होती. ती मोटारसायकल पोलिसांनी जप्त केली असून संबंधित चोरीचाही गुन्हा उघडकीस आला आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून चार नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली होती. ही कारवाई गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पौड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गिरीगोसावी यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ताजीराव मोहिते, बालाजी कांबळे, नाना शेंडगे, हनुमंत पासलकर, तुषार भोईटे, सागर नामदास, अमोल शेडगे, मंगेश भगत, राजू मोमीण, अतुल डेरे, रामदास बाबर, वैभव सावंत, भारत मोहोळ, समीर तांगडे, समीर शेख, रॉकी देवकाते, सिद्धेश पाटील, ईश्वर काळे, संतोष दावलकर, चंदू सोनवणे, गणेश पवार, सचिन सलगर, गौतम लोकरे, महेश पवार, हनुमंत शेंडगे यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पौड पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.